जत तालुक्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियन यांच्या वतीने जोरदार घोषणा देत जत पंचायत समितीसमोर आंदोलन सुरू. जत तालुक्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियन यांच्या वतीने जत पंचायत समितीसमोर आज जोरदार घोषणा देत आंदोलन सुरू झालेलं आहे. ग्रामपंचायत मालगावकडील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी जयंती कार्यक्रमास मालगाव ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित नव्हते म्हणून त्यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई कोणत्याही कायद्यांमध्ये तरतूद नसलेली अवास्तव मागणी करून पंचायत समिती मिरजसमोर काही मंडळीचे चालू असलेले ठिय्या आंदोलन व जिल्हा परिषद प्रशासनाने शिराळा व मिरज गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी पंचायत समिती तसेच इतर विभागाचे विस्तार अधिकारी यांच्यामार्फत अचानक केलेली दप्तर तपासणी या सर्व प्रकरणामुळे सुरेश जगताप यांना ग्रामपंचायत कार्यालय मालगाव येथे हृदयविकाराचा तीव्र झटका आलेला आहे. त्यांना वेळीच दवाखान्यामध्ये उपचारासाठी हलवण्यात आले, परंतु या अशा प्रकरणात प्रशासनाने ग्रामसेवक संवर्गाला सुरक्षित देण्याऐवजी त्यांचा बळी देण्याचा खटाटोप चालू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ग्रामसेवक संवर्ग भीतीच्या छायेखाली सध्या आहेत. या झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ शाखा सांगलीचे सर्व सभासद व ग्रामसेवक युनियनचे सर्व सभासद दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजलेपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आज जत येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व ग्रामसेवक संघाचे जत तालुका अध्यक्ष कामेश्वर आयवळे, ग्रामसेवक युनियनचे जत तालुका अध्यक्ष श्री आगतराव काळे यांच्यासह युनियन व संघाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
मालगाव प्रकरणाचा हम सब हम सब.
हमारी युनियन हमारी युनियन, हम सब हम सब.
सर्व संवर्ग एकत्र झालेला आहे. जे मालगाव प्रकरणामध्ये जे घटना घडली त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी सर्व ग्रामसेवक बांधव एकत्र आलेले आहेत. सर्व जिल्हा परिषद संघातली संघटनेतली सगळे युनियनच्या ह्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. असंच आपण सर्व एकत्र होऊन आपल्या विरोधात जे बदनामीचं कटकारस्थान रचलं जातं याचा धिक्कार करण्यासाठी आपण इथं सर्वांनी जमलेलं आहे. असंच आपण एकत्र होऊन आपली ताकद एकत्र दाखवूया आणि या घटनेचा धिक्कार करूया, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.